आई हॉस्पीटलचे संचालक भारत खंडागळे यांच्यातर्फे दिनकर अण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर भारत खंडागळे, आई हॉस्पिटल व संकल्प हॉस्पिटल डायरेक्टर. मी नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन व सातपूर डॉक्टर असोसिएशन यांच्यातर्फे माननीय श्री दिनकर अण्णा पाटील यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आज आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त 29 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 2 मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. या मेडिकल कॅम्पमध्ये सर्व जनतेला ब्लड प्रेशर, शुगर व तपासणी अगदी मोफत ठेवलेली आहे. या सर्व कॅम्पचे आयोजन आम्हाला दिनकर अण्णा पाटील यांनी केलेले करोना काळातले काम याच्यातून आम्हाला ती प्रेरणा मिळाली. करोना काळामध्ये दिनकर अण्णा पाटलांनी घरातील भाजीपाल्यापासून ते लोकांना बेड मिळवू देण्यापर्यंत अगदी स्वतःहून फोन करून मदत केली. त्यांचे हे कार्य बघून आम्हाला असे वाटते की या वर्षीचे खासदारकीचे पद त्यांना भूषवण्यामध्ये आमचा सहभाग नक्कीच असणार आहे आणि आम्ही त्यांना खासदार म्हणूनच आम्ही बघत आहोत.
ओके.
नाशिक निमा व सातपूर डॉक्टर असोसिएशन यांच्यातर्फे श्री दिनकर अण्णा पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.